ट्रॅक्टरवरील मळणी यंत्रात हातातील कडा अटकल्याने युवकाचा हाताचा पंजाच कटला. बुलढाणा तालुक्यातील चांदोळ येथील घटना. धाड येथून जवळच असलेल्या चांदोळ या गावी ट्रॅक्टरवर मळणी यंत्रातून सोयाबीन काढताना युवकाच्या हातातील कडा यंत्राच्या दातात अटकल्याने उजव्या हाताचा पंजा मनगटापासून कटून वेगळा झाल्याची घटना बुधवारी 11 वाजेच्या दरम्यान बुलढाणा तालुक्यातील चांदोळ येथे घडली आहे. गणेश बैरागी वय 30 असे जखमी झालेले युवकाचे नाव आहे. सकाळी 9 वाजता दरम्यान गणेश बैरागी आपल्या मालकीचे ट्रॅक्टर घेऊन मजुरासोबत चांदोळ येथील शेतकरी गणेश राऊत यांच्या शेतात सोयाबीन काढण्यासाठी गेला होता. ट्रॅक्टरच्या यंत्रात सोयाबीन लोटण्याचे काम गणेश करीत होता. सोयाबीनचा काळ यंत्रात लोटता लोटता मशीनच्या दात्यात उजव्या हातातील कडा अटकला आणि गणेशचा मनगट आत ओढल्या जात असल्याचे मजुरांना दिसताच गणेशला बाहेर ओढले, नाहीतर जखमी गणेशला यंत्राने आत ओढले असते. यंत्रात हातातील कडा यंत्राच्या दातात अटकल्याने उजव्या हाताचा मनगटापासून कटून वेगळा झाला. ट्रॅक्टर कामावरील मजुरांचे गणेशकडे लक्ष नसते तर त्याला जीव गमावा लागला असता. यंत्रात जखमी झालेल्या गणेशला छातीला व डोक्याला मार लागला आहे. बुलढाणा येथील खाजगी दवाखान्यात भरती करण्यात आल्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. आधुनिक काळातील शेती उपयोगी साधनांची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. ट्रॅक्टरवरील मळणी यंत्र, कुट्टी मशीन, चारा कटर, रोटावेटर, पेरणी यंत्र हाताळताना शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. गळ्यात रुमाल, हातात कडा नसावा, हाताच्या दोन्ही बाह्या वर असाव्या, तसेच कोणत्याही प्रकारची नशा केलेली नसावी. ही काळजी शेतकरी, शेतमजूर व शेतातील वाहनधारकांनी घेणे गरजेचे आहे.